आपल्या आजूबाजूला अशा व्यक्ती असतात की त्या आपल्याला अत्यंत आवडतात, अत्यंत प्रिय असतात, परंतु त्या व्यक्ती आपल्याला कधी मिळणार नाहीत हे पण आपणाला माहीत असतं. एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला अपेक्षा असते की ती व्यक्ती आपल्यासोबत चांगली वागावी, आपल्याला रिस्पेक्ट द्यावी, पण या गोष्टी काही आपल्या मनासारख्या होत नसतात आणि त्यामुळे आपण खूप टेन्शनमध्ये असतो. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर थोडक्यात आपली मुलं आहेत जी आपलं शब्द देखील ऐकत नसतात आणि नवरा कसलीच किंमत देत नाही, कोणतीच गोष्ट ऐकत नाही, सारखी भांडणं तकतक आणि आपल्याला चार माणसांच्यात मानही देत नाही किंवा आपलं चार माणसांच्यात ऐकत नाही किंवा चार माणसांच्यात तो आपल्यावरती ओरडतोही असतो किंवा घरातील इतर कोणताही सदस्य असू द्या तेही तुम्हाला किंमत देत नसतील किंवा तुमच्या मित्रमैत्रिणी असू द्यात की तुम्हाला ते भावच देत नाहीत, किंमत देत नाहीत किंवा तुम्हाला त्या व्यक्तीकडून जी अपेक्षा आहे ते मिळत नाही आहे, तर ती व्यक्ती तुमच्या वशमध्ये होण्यासाठी. तर मी आज अचानक असं का बोलते म्हणजे तर काय आहे ना, वशमध्ये होण्यासाठी तर एखादी व्यक्ती जर आपला शब्द न शब्द ऐकते तर ती व्यक्ती आपल्या वशमध्येच असते ना, आणि त्याचमुळे मी हा शब्द वापरला आहे. आज मी तुम्हाला एक मंत्र देणार आहे, तो तुम्हाला बरोबरच वापरायचा आहे, नाहीतर याचा कोणी चुकीचा वापर करेल, तर असं बिलकुलही करू नका, याने तुम्हाला काहीच फायदा होणार नाही आहे. तर मंत्र कधी बोलायचा, कसा बोलायचा, किती वेळा बोलायचा, कुठे बसून बोलायचा, याचा टायमिंग फिक्स असावा का, याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर पाहता, तुम्ही ज्या व्यक्तीसाठी ही सेवा करणार आहात ती व्यक्ती कोठे पण असू द्या, घरात असू द्या, बाहेरगावी असू द्या, भारतात असू द्या किंवा भारताच्या बाहेरही राहणारी असू द्या. आपणा सर्वांनाच माहिती आहे की वशीकरणाचे मंत्र खूप पॉवरफुल असतात. हा मंत्र आपल्याला आहे ना झोपण्याच्या वेळी बोलायचा आहे. मंत्र लिहून घ्या आणि मंत्र देण्या अगोदर एक गोष्ट सांगते मी तुम्हाला, जर एखाद्या मंत्रावर किंवा उपायावर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही ही सेवा बिलकुलही करू नका, कारण तुमच्या मनात अगोदरच निगेटिव्हिटी भरलेली आहे की हे जे सांगते हे फळ देईल का की नाही, कारण अशा विचारांमुळे आहे ना तुम्हाला कधीही शुभफळ मिळणार नाही आहे. आता जो मंत्र मी तुम्हाला सांगते ना तो तुम्ही लिहून घ्या किंवा हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहून देईल, तो तुम्ही तिथे जाऊन पहा. तर मंत्र असा आहे, शुभम भकर्म वश. हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि त्याच्या पुढे म्हणजेच मंत्र बोलल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या मंत्राच्या पुढे तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा मंत्र बोलताय त्या व्यक्तीचंही नाव घ्यायचं. आता माझ्या मिस्टरांचं नाव सचिन आहे. शुभम भकर्म वश सचिन, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं.
आणि ही सेवा तुम्हाला रात्री झोपण्याच्या वेळेला म्हणजे सर्व कामं आवरून घ्यायची आणि जेणेकरून तुम्ही झोपायला गेलं त्यानंतरनं तुम्ही हातरुणावरून खाली उतरायचं नाही आहे. तुम्हाला आहे त्या बसल्या जागेवरतीच हा मंत्र बोलायचा आहे. आणि हा मंत्र तुम्ही जेवढ्या जास्त वेळा उच्चार करसाल ना तेवढा त्याचा फायदा तुम्हाला जाणून येणार आहे. या मंत्राचा उच्चार होता होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करा आणि कंटिन्यू 1.25 महिना ही सेवा तुम्ही करून पहा. चला मग झालेली सेवा लक्षात आली असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर कोणत्या ताई अशा संकटात असतील म्हणजे पहा घरातील मुलं ऐकत नाहीत, मी स्टार्टिंगला सांगितलं असं नवरा बायकोंमधील वादविवाद, घरातील वादविवाद असतील तर तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकताय. झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.